श्री साईबाबा संस्थान आयोजित गुरुपौर्णिमा उत्सव नुकताच मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला आहे या तीन दिवसीय उत्सवात लाखो भाविकांनी श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले श्री साईबाबांना गुरुस्वरूप भक्त मानत असल्याने तीन दिवसीय उत्सवात भाविकांनी श्री साईबाबा संस्थानला भरभरून दान अर्पण केलं आहे श्री साईबाबा चरणी तीन दिवसात महादान प्राप्त झालंय या दक्षिणा साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षा गाडीलकर यांनी अधिक माहिती दिली आहे श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं दिनांक नऊ जुलै ते अकरा जुलै या कालावधीमध्ये श्री गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला या कालावधीमध्ये जवळपास तीन लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी जे आहे ते बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भक्तांनी जे आहे बाबांच्या पेटीमध्ये जे आहे ते भरभरून दान केलेलं आहे या कालावधीमध्ये जवळपास सहा कोटी एकतीस लाखाचं दान प्राप्त झालेलं आहे त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणा पेटीमध्ये एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख देणगी काउंटरवर जे आहे ते एक कोटी सतरा लाख त्याचप्रमाणे ऑनलाईन जे आहे ऑनलाईन चेक डी डी मनी ऑर्डर जे आहे त्याच्या माध्यमातून जे आहे ते दोन कोटी पाच लाख आणि दर्शन पास आरती शुल्क जे आहे या माध्यम माध्यमातून जे आहे ते पंचावन्न लाखाचं दान असं सहा को सहा कोटी एकतीस लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे त्याच्यामध्येच जे आहे ते सहाशे अडुसष्ट ग्रॅम सोन्याचा एक मुकुट बी भक्तांनी दान केलेला आहे एक ब्राऊच दान केलेलं आहे आणि सहा किलो सातशे नव्वद जी चांदी जी आहे ती प्राप्त झालेली आहे असं एकूण सहा कोटी एकतीस लाखाचं दान जे आहे ते या कालावधीमध्ये प्राप्त झालेलं आहे एक लाख त्र्याऐंशी हजार साईभक्तांनी जे आहे ते प्रसादालयामध्ये जाऊन प्रसाद भोजन घेतलेलं आहे दर्शनानंतर जे आहे ते एक लाख सत्याहत्तर हजार भक्तांना बुंदी प्रसाद वाटप केलेलं आहे तीन लाख चाळीस हजार लाडूची पाकिटं जे आहेत ते भक्तांना जे आहे ते वाटप करण्यात